नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की काल पेसाबाबत या ठिकाणी निर्णय होणार होता, सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार होती. काल मित्रांनो 9 तारीख होती, 9/4. तर विद्यार्थी मित्रांनो, 9/4 रोजी ह्या ठिकाणी सुनावणी होणार होती आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी सुनावणी तर ही सुनावणी मित्रांनो चौथ्या नंबरवरती होती. आता विद्यार्थी मित्रांनो, चौथ्या नंबरवरती ही सुनावणी होती. मग विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की सर सुनावणी झाली का, सर सुनावणीमध्ये काय निर्णय झाला, काय या ठिकाणी मागणी झाल्या, संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, जास्त तुमचा वेळ मी घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवर येतो, संपूर्ण माहिती समजून सांगतो. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं काल अचानक मित्रांनो सकाळी 11 वाजता कॉन्स्टिट्यूशन तुम्ही जर बघितलं बेंच बसल्यामुळे आपले मित्रांनो पेसाची व त्या कोर्टातील इतर सुनावणी मित्रांनो रद्द झालेल्या आहेत. म्हणजेच काय तर मित्रांनो, काल सुनावणी होणार होती अशी अपेक्षा होती आणि त्यासाठी मित्रांनो पुरेपूर प्रयत्नसुद्धा केले होते. पण विद्यार्थी मित्रांनो, अचानकपणे मित्रांनो बेंच बसल्यामुळे आपली पेसाची व त्या कोर्टातील इतर ज्या काही सुनावण्या त्या ठिकाणी रद्द झाल्या आणि मित्रांनो आपल्या पालघर याचिकाकर्त्याच्या मित्रांनो वकिलांनी मोठे प्रयत्न करून तातडीची हेअरिंग लावलेली होती, परंतु ती देखील हेअरिंग होऊ शकली नाही. यावेळी मित्रांनो आपले पालघरमधील सचिन दुमाडा सर, दिलीप कोम सर, सागर कोम सर व सुभाष भोये हे सदस्य दिलेले इथे सुप्रीम कोर्टात मित्रांनो जातीने उपस्थित होते. लवकरच मित्रांनो आता पुढील तातडीच्या ठिकाणी तारीख मिळेल अशा ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणजे सांगायचं तर असं मित्रांनो की काल तुमची जी सुनावणी होणार होती ती सुनावणी या ठिकाणी झालेली नाही आहे. आता पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला ठिकाणी नवीन तारीख मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो पुन्हा एकदा तेच प्रकरण सुरू झालेलं आहे की पुढील तारीख, पुढील तारीख, पुढील तारीख. आता जोपर्यंत मित्रांनो आचारसंहिता संपत नाही किंवा निवडणूक होत नाही तोपर्यंत तरी मित्रांनो तुमच्या ठिकाणी सुनावणी होईल अशा ठिकाणी शक्यता आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पाहावं लागणार आहे की सुनावणी कधी होती, प्लसमध्ये नवीन जी तारीख आहे ती कधी मिळणार आहे, त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. पण काल जे काही निर्णय झाला किंवा जे काही माहिती मिळाली तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला सर्व ऑथेंटिक माहिती, सर्व छोटीतली छोटी किंवा मोठ्यातले मोठे अपडेट सर्व प्रोव्हाइड केले असतात. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.